श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे आणि शुभ संध्याकाळ, कारण ह्या व्हिडिओची सुरुवात संध्याकाळी झालेली आहे. आणि आज दुकानात गेलेले नाही मी, कारण थोडीशी कणकण वाटत होती, त्यामुळे घरातच विश्रांती घेतलेली आहे. आणि आजचा काय विषय होता माहिती आहे? दोन प्रकारची माणसं असतात. एक खूप बोलणारे, खूप म्हणजे खूप बोलणारे, म्हणजे त्यांना थांबवताच येत नाही अशी माणसं असतात. पण त्या माणसांच्या मनात काही नसतं बघा, म्हणजे मन मोकळे असतात ती माणसं. आणि दुसरे असतात ती कमी बोलणारे, म्हणजे काहीच बोलत नाहीत, म्हणजे त्या माणसांचं काहीच कळत नाही की त्यांच्या मनात काय चाललंय, म्हणजे त्यांच्या मनात एक असतं आणि त्यांच्या वागण्यात एक असतं, अशी पण माणसं असतात. मग कोणती माणसं चांगली, म्हणजे जास्त बोलणारी माणसं चांगली की कमी बोलणारी माणसं चांगली? पण एक एकदा असं वाटतंय म्हणजे जी जास्त बोलणारी माणसं असतात त्यांचा खूप लोक गैरफायदा घेतात. तुम्ही बघा कधी पण, खूप म्हणजे त्यांच्या स्वभावाचा इतका फायदा घेतला जातो आणि त्यांच्याकडून सगळं म्हणजे काढून घेऊन उलट त्यांचीच खिल्ली उडवली जाते बघा. की त्यांनी जे सांगितलेलं असतं मनमोकळेपणानं, त्या माणसांना कशी सवय असते तर सगळं सांगायचं आपलं, तर सांगितलेल्या गोष्टीवर पण मग समोरची व्यक्ती आता आपण आता दुसऱ्याला सांगालोय, तर समजा मी चार लोकांच्या मध्ये माझी गोष्ट सांगत असले तर चार लोक सगळीच काही चांगली असणार नाहीत. त्यातला एखादा माणूस कसना म्हणजे त्याला आपल्याबद्दल काहीतरी वाटतच असणार की म्हणजे एखाद्या माणसाला आपलं चांगलं वाटत असणार, एखाद्याला बऱ्यापैकी चांगलं वाटत असणार, एखाद्याला अजिबातच चांगलं वाटत नसणार, अशी म्हणजे एखादा तर माणूस तसा असणार आहे. मग ज्याला अजिबात चांगलं वाटत नाही तो पाठीमागे कसना खिल्ली उडवणारच तुम्ही गेल्यानंतर, असं असतं. मग एकदा कसं वाटतं, माझं पण तसंच आहे, म्हणजे मी बोलून जाते, म्हणजे आता कोण पण नवीन व्यक्ती भेटून दे, मी मनमोकळेपणाने त्याच्यासंग बोलते, मी सगळं शेअर करते. पण त्याचं मन नंतर ना कसं होतं माहिती आहे काय, नंतर ना माझं मलाच एक एकदा वाटतं उगाचच सांगितलं मी त्या माणसाला असं, किंवा उगाचच त्या व्यक्तीला मी असं सांगितलं असं, नंतर ना माझं मलाच वाटतं, म्हणजे माझा मलाच एक एकदा पश्चाताप होतो. तसं तुमच्या बाबतीत पण होत असणार. मग नेमकं आपण कसं वागलं पाहिजे हे कळणं पण मुश्किल आहे. पण आता सध्या तर मला वाटते कमी बोलणारी जी माणसं असतात ती खूप चांगली असतात आणि तेच योग्य आहे आत्ता सध्याच्या म्हणजे वातावरणावरून, असं मला पण वाटतं. कमी बोललेलं, मोजकं बोललेलं, मुद्द्याचं बोललेलं कधीही चांगलं, लक्षात ठेवा. तुम्ही पण तसंच करत जावा, कारण भरपूर ताई माझ्यासारखे असणार आहेत की कोण पण आलं तर एकदम फ्रीली वागायचं, फ्रीली बोलायचं, सगळं मनातलं सांगायचं, आपल्या परिवाराबद्दल सगळं शेअर करायचं, परिवारातली सगळी माहिती द्यायची.
भरपूर जण असणार आहेत, म्हणजे परिवारात लोकांचा स्वभावसुद्धा कसा आहे का आहे ते सगळं आपण समोरच्या व्यक्तीला पटणं सांगून टाकतो. पण एक एकदा ती व्यक्ती त्याच गोष्टीचा फायदा घेऊन आपलं नुकसान करू शकते, लक्षात ठेवा. त्यामुळं कमी बोलत जावा. बोललं पाहिजे पण समोरची व्यक्ती बघून बोललं पाहिजे, लक्षात ठेवा. आणि अनोळखी जर असेल, पहिल्यांदा समोर जर आपल्या येत असेल तर त्यांच्याबरोबर तर आपण मोजकंच बोललं पाहिजे, जोपर्यंत त्या व्यक्तीचा स्वभाव तुम्हाला कळत नाही की ती व्यक्ती कशी आहे. आज मी तुम्हाला म्हणजे त्या व्यक्तीला जर तुम्ही सगळं तुमचं सुख दुःख सगळं जर सांगितलं, पण ती व्यक्ती किती म्हणजे तिच्या मनात ठेवणारी किंवा किती खपवून घेणारी, किती समजून घेणारी आहे त्याच्यावर ते सर्व अवलंबून असणार, लक्षात ठेवा. मग जोपर्यंत तुम्हाला त्या व्यक्तीचा स्वभाव कळत नाही की ती व्यक्ती कशी आहे, तोपर्यंत आपण त्या व्यक्तीला आपली पर्सनल कोणतीच गोष्ट शेअर करायची नाही, लक्षात ठेवा. सांगायचंच नाही आपण. हां, जेवढ्याच तेवढं विचारलं, नाव विचारलं, नाव सांगणे, काम सांगणे, रिकाम होणे. जास्त असं म्हणजे खोलवर जाऊन आपली माहिती कुणालाही देऊ नका. सध्या ते दिवस राहिलेले नाहीत, माझ्यापासनं तुमच्यापर्यंत सांगते. आणि शक्यतो म्हणजे अनोळखी व्यक्तीबरोबर रिलेशनसुद्धा जेवढ्याच तेवढंच ठेवा, लांबल्या लांबच. नाहीतर आपण एक एक ठिकाणी आता समजा नवीन ठिकाणी जर राहायला गेलो आपण, तिथं सगळी नवीन माणसं असतात. मग आपण कसं करतो तर खेळीमेळीत राहतो. आपण एखादी भाजी केली त्यांना देतो, त्यांची भाजी आपण खातो, म्हणजे शेअर करतो, बोलतो, चालतो, मिळून मिसळून राहतो. पण समोरची व्यक्ती त्याचा गैरफायदा घेऊ शकते, लक्षात ठेवा. ती सगळं तुमचा स्वभाव बघून हिला काय मग काय, हिला काय कळत नाही, हिला काय चालतंय, ही काय असलं आहे तसं आहे, म्हणून मग तुमच्याबरोबर म्हणजे तो गैरफायदा त्यांनी घेऊ शकतात, लक्षात ठेवा. मग तुमच्यासोबत इथं बोलायचं, परत मग तुमच्यासोबत समोर तर चांगलं बोलायचं, आणि इथनं परत पलीकडे गेलं किंवा त्याच्या पलीकडच्या घरात गेलं तर लगेच तिथं जाऊन ते असं आहे, ते तसं आहे, ती असंच म्हणत होती, ती तसं म्हणत होती, तिचा असं म्हणजे तिचा ना मिस्टर असे आहे, तिचा मुलगा असा आहे, त्यांच्या घरात असं आहे, त्यांचे सासू सासरे असे आहेत, असा हा विषय मग तिथं निघला जातो, लक्षात ठेवा. त्यामुळं माझं एकच सांगणं आहे की आपण मन मोकळं राहण्याचे दिवस आता सध्या राहिलेले नाहीत, कारण समजून घेणारे लोक कमी आणि खिल्ली उडवणारे लोक जास्त झालेले आहेत, लक्षात ठेवा. आणि आत्ता सध्या लोकांना चांगलं झालेलं बघवत नाही. म्हणजे समजा आपण आता एखादी नवीन वस्तू आणली, आपण हरकून सांगतो, म्हणजे शेजारचंच म्हणल्यावर आपण सांगतो, ताई मी हे आणले, मी ते आणले, किती छान आहे बघा किंवा काय आहे बघा. पण ती वरून व्यक्ती जर म्हणत असली की नाही छान आहे, चांगलं आहे, मस्त आहे असं म्हणत असली, पण आतल्या आत तिला हिला असं कसं मिळालं, म्हणजे हिला हिच्यात कसं आलं, माझ्यात कसं आलं नाही, असं आतल्यात पण सगळीच काय तशी नसतात, पण एखादी व्यक्ती तर असू शकते. मग त्या व्यक्तीला ओळखायचं आणि त्या व्यक्तीला आपण काय दाखवायचं पण नाही, काय सांगायचं पण नाही. कारण एक एक स्त्रियांच्या तर नजरा म्हणजे अशा आहेत, नजरेने दगडसुद्धा फुटतील अशा अशा एक एक स्त्रियांच्या नजरा आहेत. त्या स्त्रियांना तर अजिबात म्हणजे काहीच बघवत नाही. आणि इकडं तर सगळं करायचं, देवाचं ग्रंथ वाचायचे, नामस्मरण करायचं, सगळं करायचं, येता जाता सुद्धा नामस्मरण करायचं, सगळं करायचं. आणि भावना मात्र खोटी ठेवायची, मनात बुद्धी घाण ठेवायची की बाबा तिचं असं होऊन दे, तसं होऊन दे, तिचं कसं झालं, तिचं काय म्हणजे तिची प्रगती होऊ नये म्हणून आपण काय जेवढं करता येईल वाईट तेवढं करायचं. अशा पण बुद्धी बायकांच्या आहेत. मी काय असं म्हणत नाही की ती देवाचं करत्या म्हणजे ती देवाचं करते म्हणजे ती बाई चांगलीच असेल असं नाही. देवाचं करणारे का सगळेच चांगले असतात असं नसतं. तुमचं मन, तुमची बुद्धी, भले तुम्ही देवाचं कमी करा पण बुद्धी आणि मन स्वच्छ ठेवा की बाबा त्याचं चांगलं होऊन दे आणि त्याच्या पाठीमागं माझं चांगलं होऊन दे. आणि कोणती पण व्यक्ती आपल्याजवळ येऊन दे बघा, कोणती पण वस्तू दाखवून दे, भले तुम्हाला ती आवडलेली नसेल. समजा एखादा ड्रेस आणलेला असेल, एखादी साडी आणलेली असेल किंवा एखादी घरातली कोणती वस्तू आणलेली असेल आणि तिनं जर तुम्हाला दाखवली तर आपण असंच म्हणायचं, अरे वा किती छान आहे, मस्त आहे, मला खूप आवडली असं म्हणायचं. तर काय मला काय आवड नाही वा, कशाला आणलं जाते असं काय म्हणायचं नाही. का सांगू, खूप हौसनं, खूप म्हणजे उत्साहानं ती व्यक्ती आपल्याला दाखवायला आलेली असते आणि ताई मी हे आणले बघा म्हणून. आणि तिला जर आपण म्हणलं काय चांगलं नाही, मला काय आवड नाही, कशाला आणलं असं जर म्हणलं आपण तर तिला कसं वाटेल? ती काय म्हणणार घरात जाऊन उगाच हिला दाखवलं मी म्हणणार. हे बघा, प्रत्येक माणसाची चॉईस ही वेगळी असते, प्रत्येकाची आवडनिवड ही वेगळी असते. त्यामुळे त्याला जे आवडले ते त्यांना आणले. आपण काय पैसे दिलेत का त्याला, किंवा आपण काय म्हणजे त्याच्यासाठी कष्ट केलेत का? फक्त ती आपल्याला हौसने दाखवायला आलेली असते. तिचं मन समाधान करणं एवढंच आपलं काम असतं आणि ते मन समाधानच करायचं आपण. आता तुम्हाला नाही ती काही चांगलं नाही वस्तू कशाला आणल्या काय आणल्या असं म्हणायला पण तेच तोंड येतं, आणि खूप छान आहे अरे वा मला आवडली असं म्हणायला पण तेच तोंड येतं. तीच म्हणजे तेच सगळे देवानं आपल्याला हात दिले, तोंड दिले चांगलं, मग चांगलंच बोलायचं, कशाला वाईट बोलायचं. नाही नाही मला आवडा नाही, मला कशाला आणलं असं हे केलं असलं काय बोलायचं नाही, जेणेकरून दुसऱ्याचं मन दुखवायचं नाही. कारण जो आत्म्याचा आशीर्वाद असतो बघा तो खूप मोठा असतो, लक्षात ठेवा. आणि जो आत्म्याने दिलेला श्राप असतो ना तो पण खूप वाईट असतो आणि तो पटणं लागतो. माणसाचा आत्मा ज्यावेळी आतून शिव्या श्राप किंवा काही आपल्याला जे हे देत असतो का नाही तो खूप वाईट लागतो. त्यामुळे तो घेऊ नका, कोणाचा कुणाचाच घेऊ नका. भले तुमचा भाऊ असून दे, बहीण असून दे, तुमचं कुणीही नातेवाईक असून दे, भाऊबंद असून दे, कोणीही असून दे, भाऊबंदात तर एकमेकाला कोणाला काही बघवतच नाही, पण तरीसुद्धा सांगते, समोरचा कसा पण असू दे, पण आपण आपली भावना स्वच्छ ठेवायची, कारण भावना तसं फळ माणसालाही असतं, लक्षात ठेवा. त्यामुळं मन स्वच्छ ठेवा. मन चंगा तो कटोती में गंगा असं कोणीतरी म्हणलेलं आहे बघा. ज्याचं मन निर्मळ आहे त्याला गंगासुद्धा कुठेही दिसते, लक्षात ठेवा. ज्याचं मन चांगलं नाही, ज्याची भावना चांगली नाही, ती किती काही करून दे, ती मला वाटते गुरुचरित्राची 100 पारायण करून दे किंवा महाराजांचं सारामृत वाचून दे, दिवसभरात किती नामस्मरण करून दे, तुम्ही महाराजांचं नाव घेऊन त्यांच्या नावाखाली काही खपवलं जात नाही. योग्य वेळ आली की तो न्यायनिवाडा हा होतोच, लक्षात ठेवा. आणि केलेले हे इथंच फेडावं लागतं सगळ्यांनाच, तुमच्यापासून माझ्यापर्यंत. त्यामुळं बोलताना वागताना दुसऱ्याबरोबर, आणि बघा एकेकांची शेतासाठी घरासाठी पण भांडणं असतात. जाताना काय शेत पण न्यायचं नाही, घर पण न्यायचं नाही. समजा बाय चान्स कोण म्हणजे आता समजा एखादी व्यक्ती जर एक्सपायर झाली, मेली, तर बाबा पाठीमागं नाव काय निघतं, खूप वाईट झालं, चांगलं म्हणजे चांगली होती, बोलायला चांगली होती आणि मला मदत केली, असं केली तसं केली, चांगली होती, खूप वाईट झालं. नाहीतर एक एक जे अशी लई किराणिष्ट असतात बघा की म्हणजे मेलं तरी त्यांचं नाव कसं निघतं, बरं झालं मेलं, म्हणजे जगावरचा भार कमी झाला, जमिनीवरचं ओझं कमी झालं, जगातलं पाप कमी झालं, गेलं बरं झालं, अशी पण म्हणतात. म्हणून एक वाणी भावना चांगली ठेवा. भले आपल्याला दुसऱ्याचं चांगलं करता येत नाही तर वाईट पण करायचं नाही. का करायचं? चांगलंच करायचं, वाईट का करायचं आपण? काय कुणाचं घर चालवायचं आहे आपल्याला, काय तिला बाबा पोसायचं आहे किंवा त्यांचं तिच्या मुलाबाळांना पोसायचं आहे किंवा काय तिला कपडे लत्ता घ्यायचे का तिला घर बांधून द्यायचं आहे का काय करायचं आहे. एक चांगलं वाईट बोलणं एवढंच असतं, लक्षात ठेवा. त्यामुळं वाणी चांगली ठेवत जावा, बोलत व्यवस्थित जावा. हां, आणि समोरचा माणूस जर खूपच आपल्यावर अत्याचार करत असेल तर तो पण अन्याय सहन करायचा नाही, लक्षात ठेवा. कारण अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा पण तितकाच दोषी असतो, पापी असतो. आपल्यावर आपण जर चुकत नाही आणि समोरचा जर अन्याय करत असेल तर अजिबात सहन करायचा नाही. तो जसा तसंच त्याला उत्तर पण दिलंच पाहिजे, तरच तो त्याच्या लायकीत राहतो. कधी पण बघा तुम्ही जर तो भरपूर अन्याय करायला आणि तुम्ही जर गप्पच बसला तर तो जास्तच करणार, जास्तच पिडणार.
ह्याला काय बी चालते असं वाटणार त्याला. त्यामुळे तसं करायचं नाही. एकदा दोनदा तीनदा म्हणजे गप बसायचं आणि चौथ्यांदा मग आपलं पण रूप आपण दाखवायचं. तो जसं आपल्याबरोबर त्याची वर्तणूक जशी आपल्याबरोबर असते का नाही तसं आपण पण त्याच्याबरोबर वागणं चालू करायचं. मग तो काय करतो, त्याच्या लेवलमध्ये राहतो. आणि अति जी नालायक लोक असतात त्यांच्या नाहीच नादी लागलेलं बरं. म्हणजे असं म्हणतो बघा, पिसाळलेली कुत्री जर आपल्या गल्लीतनं असली आणि ती जर भुंकत असली म्हणजे चावत असली तर आपण काय त्यांच्या पाठनं भुंकणार आहे किंवा आपण काय असं सगळ्यांना चावत फिरणार आहे काय? पिसाळलेल्या कुत्र्यांना आपण काय करतो, दगड वगैरे मारतो आणि हकलून लावतो. मग तसं समजायचं की मग अति जर नालायक असले लोक तर मग त्यांना तसं समजायचं की बाबा हे पिसाळलेलं कुत्रा ह्याच्याकडे नाही लक्ष दिलेलं बरं, असं समजून त्यांना इग्नोर करायचं. काय करतेस कर्जा म्हणायचं, आपल्याला काय फरक पडत नाही. आणि कधी पण मैत्रिणी मित्र गोळा करत असताना मोजकेच असावेत पण चांगले असावेत. असे असू नयेत की बाबा आपलं चांगलं कुणाला न बघवणारे लोक असूच नयेत जवळ आपल्या आजूबाजूला. तसले कशाला मित्रमैत्रिणी म्हणण्याच्या पण लायकीचे नसतात ते. आपण बाबा सगळं शेअर करायचं त्यांना, सगळं सांगायचं आणि त्यांनी त्या गोष्टीचा म्हणजे पुढं बरं झालं चांगलं झालं असं म्हणणार आणि पाठीमागं त्याचं असं व्हाय नको पाहिजे होतं कशाला झालं असं तसं. एकेकांची नजर पण चांगली नसते आणि तसल्या लोकांना जवळ पण करू नका. एक दोन मैत्रिणी असू देत पण चांगल्या, त्यांची वर्तणूक, कारण की लक्षात ठेवा सोबत गुण हा संगत गुण होतो. आणि म्हणून मी सांगते बघा, दुसऱ्याच्या स्वभावात बदल करण्यापेक्षा आपण आपल्या स्वभावात बदल करायचा. आपण काय करायचं तर आपण कमी बोलणे, कमीच बोलायचं आणि शक्यतो नवीन माणसाला काहीच सांगायचं नाही, आपल्या घरातलं काहीच सांगायचं नाही. कशाला काय, आज जर आपल्या घरात काही कमी पडलं तर ती व्यक्ती आणून देणार आहे का आपल्याला? आपलं आपल्यालाच बघावं लागणार आहे. मग कशाला त्यांना काय सांगायचं, कुणाला काय सांगायचं नाही, आपण आपलं. आणि असलं नसलं घरात आहे त्या परिस्थितीत दिवस काढणे खूप महत्त्वाचं आहे, लक्षात ठेवा. असणारी कुणीही संसार करू शकतात. आता त्या माणसाचा भरपूर पैसा नव्हता त्याचा संसार कुणीही करू शकतं. आणि म्हणजे त्यांचं काय सगळं असतं म्हटल्यावर काय संसार करायला अवघड आहे, पण ज्याच्याजवळ नाही आहे त्याचा संसार करणं खूप महत्त्वाचं आहे, लक्षात ठेवा. आणि खरी लक्ष्मी तीच असते जी ज्याच्या घरात काही नाही आहे, भले आज काहीच नाही आहे तर पाणी पिऊन झोपायची पण त्या बाईच्यात ताकद आहे, ती खरी लक्ष्मी म्हणायची. ती चार चौकीत बसून आमच्या घरात हे नाही ते नाही म्हणून नवऱ्याचं उन्हं धुणं काढणारी बाई लक्ष्मी नसते घराची, लक्षात ठेवा.
परिस्थिती ही कुणाची कधी बदलेल सांगता येत नाही. आज समजा माझ्याजवळ काय नाही, पण उद्या माझ्याजवळ सगळं पण असू शकतं. आणि आज माझ्याजवळ काही म्हणजे हाय भरपूर, पण उद्या माझ्याजवळ काय असेल किंवा नसेल हे मला सांगता येत नाही, लक्षात ठेवा. उद्या कोण बघितले? आणि लक्ष्मी ही चंचल असते. आज माझ्याजवळ आहे तर उद्या तुमच्याजवळ पण असू शकते. पण ती का कशानं असू शकते, ती लक्ष्मी का येते, तसं आपली वर्तणूक पाहिजे तर लक्ष्मी आपल्या घरात येते, लक्षात ठेवा. आपली वर्तणूक जर व्यवस्थित नसेल तर लक्ष्मी येणार नाही आपल्या घरामध्ये. आपण कष्ट हे केलं पाहिजे, आपली वाणी बुद्धी मन चांगलं राहिलं पाहिजे, चांगलं वागलं पाहिजे, बुद्धी चांगली ठेवली पाहिजे. परत बाहेर वागताना पण म्हणजे भले तुम्ही तुमचा 1 रुपया जर विचार केला तर 4 आणे तर तुम्ही दुसऱ्यांचा विचार केला पाहिजे, तर तिथं लक्ष्मी येते. तिथं म्हणजे सुख समाधान शांती भरभराट त्या घरामध्ये राहते. आणि मेन म्हणजे नवरा बायकोमध्ये एकमत असलं पाहिजे. नवरा बायको कसं म्हणजे समजा जर नवऱ्याला राग आला तर बायकोने समजून घ्यायचं. शेवटी मुंगीला सुद्धा राग असतो, प्रत्येक माणूस आहे म्हटलं चुकणार करणार, प्रत्येक एकमेकाला समजून घेतलं पाहिजे वेळोवेळी. नवऱ्याने बायकोला समजून घेतलं पाहिजे, बायकोने नवऱ्याला समजून घेतलं पाहिजे. समजा नवऱ्याला राग आला बायकोने समजून घ्यायचं, बायकोला राग आला नवऱ्याने समजून घेतलं पाहिजे. कारण गाडीची ही दोन चाकं असतात, ती व्यवस्थित असली तर गाडी व्यवस्थित जाते, लक्षात ठेवा. एक जर चाक त्यातलं मोडून पडलं किंवा वाकडं झालं किंवा बाक आला काय आला तर गाडी अशी बॅलन्स होत नाही. त्यामुळे ह्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आणि जेणेकरून दुसऱ्यांच्यामुळे आपल्या घरात वाद होतील असं काय करायचं नाही. एकेकांना जे हे करायची खूप सवय असते बघा, तिच्यात आहे माझ्यात का नाही, तिच्या नवऱ्याने दिलं मला का नाही असं. किंवा एक एक पुरुषांना पण सवय असते, त्याची बायको तेवढं म्हणजे हे करते ते करते, तुला काय येत नाही किंवा तुला का जमत नाही, ह्याच्यावरून पण खूप म्हणजे खूप घरात वाद होतात. पण समजून घ्या, प्रत्येक माणूस काय सारखा नाही, लक्षात ठेवा. आणि प्रत्येक माणूस हा परिपूर्ण सुद्धा नाही आहे. कुठलाच माणूस कितीही तो माणूस हुशार असून दे, सगळ्या गोष्टी तो परिपूर्ण नसतो. त्याच्यात एक कोणती ना कोणती गोष्ट तरी कमीही असतेच, लक्षात ठेवा. कुठली पण गोष्ट असू दे, भले ती एवढी छोटी गोष्ट असू दे, पण ती कमीही असतेच त्याच्यामध्ये. कोणच माणूस असा परिपूर्ण कधीच नसतो, लक्षात ठेवा. देवातला देवसुद्धा चुकलेला आहे, आपण तर कुठल्या झाडाचा पालापाचोळा आहे. आणि त्रास म्हणला तर देवांना सुद्धा झालेला आहे, मग आपल्याला का होऊ नये.
देवांना सुद्धा सगळ्या त्रास झालेला आहे, लक्षात ठेवा. पण देवांचं नाव निघतं म्हणून त्यांना त्रास देणाऱ्या लोकांचं नाव निघत नाही, लक्षात ठेवा. निघत नाही, त्यांचं नाव निघत नाही. आपण आज देवांना म्हणजे देवांची आरती करतो, त्यांची उपासना करतो, जप करतो, उदबत्ती लावतो, देवांसमोर आरती लावतो, नैवेद्य दाखवतो. मग त्यांना त्रास दिलेल्या लोकांना काय आपण पुसतो का, किंवा त्यांची आरती करतो का, त्यांचं जप करतो का आपण? नाही करत. वाईट हे वाईटच असतं, भले ते क्षणिक सुख त्यांच्या आयुष्यात चालू असतं सगळं, पण कसं असतं माहिती आहे, वाईट हे वाईटच असतं, चांगलं हे चांगलंच असतं, लक्षात ठेवा. चांगल्याला तोड ही नाहीच आहे, भले त्याला किती त्रास असून दे, किती त्याला कष्ट असून देत, पण एक ना एक दिवस चांगल्याचा विजय हा होतोच आणि त्याला त्याची प्रगती हळूहळू होते, पण त्याच्या आयुष्यात सगळ्या गोष्टी मिळत जातात आणि अडचणी ह्या कुठल्या येत नाहीत. मी माझ्या स्वतःवरून सांगते तुम्हाला, म्हणजे मी काय लई चांगले असं म्हणत नाही, पण एक श्रद्धा आहे माझी देवावर आणि प्रत्येक क्षणाला भले माणसांनी साथ दिली नाही आतापर्यंत, दिलीच नाही, जवळचे असून देत लांबचे असून देत कुणीही असून देत, पण माणसाने साथ दिली नाही, पण देवाने कधी लांब खेचलंच नाही, लक्षात ठेवा. देवाने प्रत्येक क्षणाला भले राग आल्यावर मी देवांना काहीतरी म्हणते की म्हणजे का उपयोग आहे देवपूजा करून, म्हणजे मी ग्रंथ वगैरे वाचून का उपयोग आहे असं माझ्या पण मनात येतं, नाही करायचं आपण, काय नाही वाचायचं, काहीच करायचं नाही आजपासनं. एकेदा मी 2-2 दिवस देव पण नाही पूजला रागानं, पण आणि नंतर तिसऱ्या दिवशीच मला सगळ्या गोष्टी आठवायला चालू होतात की बाबा आपलं इथं तटलेलं तर इथं तो माणूस आला, तिथं तटलेलं तर तो माणूस आला. मग माणूस म्हणजे कोण आहे शेवटी, माणसाच्या रूपात देवच आलेला होता आणि त्या अडचणीतून त्यानं मला बाहेर काढलेला आहे. त्यामुळं आणि मी सांगते 10-12 मैत्रिणी गोळा करून किटी पार्टी किंवा इकडं फिरायचा तिकडं फिरायचा ह्यात वेळ घालवण्यापेक्षा नामस्मरणात, एखादा ग्रंथ वाचण्यात वेळ घालवा. तुम्ही जे तुम्ही सेवा करता लक्षात ठेवा, आज तुम्हाला उपयोगाला नाही आली ती सेवा, तर ज्यावेळी तुम्हाला त्या सेवेची खरंच गरज असते का नाही त्यावेळी म्हणजे देव त्यावेळी तुम्हाला ते व्याजासकट परत करतो, लक्षात ठेवा. तुम्ही खूपच अडचणीत असला का नाही, ज्यावेळी तुम्ही सेवा केलेली असते ती सेवा तुम्हाला त्यावेळी उपयोगाला येते. करून बघा तुम्ही, मी स्वतः अनुभव घेतलेला आहे. स्वतः माझे मिस्टरसुद्धा मला म्हणत होते, म्हणजे मी 108 पारायण केले महाराजांचे, तर माझे मिस्टर पण मला म्हणत रोज 2-2 2.5-2.5 तास तू बसणार वाचायला, मग दुकान बंद राहणार, कशाला वाचतेस ते, ते काय रोज वाचा वाचाय काय, देवाने काय सांगितले काय हे केले, तसं नसतंय. पण आतनं माझ्या मनातनं असं मला सांगण्यात येतं, तू कर हे, तू कर.
मनातनं सांगण्यात येते ते कुठं तर महाराजांची इच्छा असणार आहे की ते मला सांगतायत की तू बाई हे कर, म्हणूनच मग ते मी म्हटलं त्यांना, ते माझ्या मनात नाही, म्हणजे मला सांगण्यात येते की तू हे वाच म्हणून, तर मी ते वाचणार. माझ्या मनात येते तर तुमच्या मनात येते का बघा म्हटलं ते की तू हे वाच म्हणून, येत नाही. त्यांना पण ते पटलं. पण थोडे दिवस त्यांनी पण तेच म्हणत होते की दुकान बंद राहते, तू कशाला ते वाचायला लागल्यास, तू काय करायल्यास, आणि देवाने काय ते वाच म्हणून सांगितले काय ते कर म्हणून. देव कधीच कुणालाच काही सांगत नाही, चांगलं पण नाही आणि वाईट पण नाही सांगत. शेवटी कसं असतं माहिती आहे काय, आपण समजून घेण्यात आतल्यात आपल्याला वाटते ना, आपलं मन सांगत असते ते देव सांगत असते आपल्याला, तू इकडं नको, तू इकडं जा, तू हे नको, तू ते कर. आणि देवांचं पण कसं असतंय बघा, ज्या माणसाकडनं अपेक्षा असतात त्या माणसाकडनंच ती सेवा करून घेतात, ज्या माणसाकडनं अपेक्षा नसते त्या माणसाला ते जवळ पण घेत नाहीत. मी किती वेळा अनुभव घेतला, किती लोकांना मी त्यात आणण्याचा सुद्धा प्रयत्न केलाय, पण ती लोकं आली पण नाहीत आणि ते त्यांच्या हातनं ती सेवा झाली पण नाही. आणि एकेकदा माझं पण तसं होतं, म्हणजे खूप खंड पडतो सेवेत, मलाच असं वाटतं नको करायला, हे करायला असं वाटतं मला पण. मग त्यावेळी शेवटी महाराजांची इच्छा असणार आहे की तू आता काय करू नको म्हणून. म्हणून माझं सर्व ताईंना एवढंच सांगणं आहे, यामध्ये कुणाचं मन दुखवण्याचा माझा हेतू नव्हता. कुणाचं मन दुखलं असेल तर आधी क्षमा मागते मी, पण सांगते जास्त आपण जे मन मोकळेपणानं दुसऱ्यांना सांगतो ते बंद करा, सांगू नका, सांगण्याचे दिवस नाही आहेत सध्या. चला तर ही माहिती म्हणजे मला तुमच्यापर्यंत पोचवायची खूप दिवसापासून होती, पण आज तो योग आलेला आहे. <laughs> कारण मी पण कसं असतं माझ्या रुटीनमध्ये असते ते माझ्या लक्षातून जातं, आणि मग आज मी घरात होते मग अशी माझ्या लक्षात आलं, म्हणून मी थोडंसं तुमच्याबरोबर बोललेले आहे. माहिती कशी वाटली ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा, आणि कुणाचं मन दुखलं असेल तर प्लीज क्षमा करा. माझं कुणाचंही मन दुखवण्याचा अजिबात हेतू नव्हता, कारण भरपूर ताई माझ्यासारख्या बडबड्या पण असतील. पण ताईनो म्हणजे जास्त कुणासोबत बोला तुम्ही, पण आपली आई असेल, बहीण असेल यांच्यासोबत तुम्ही शेअर करू शकता, जवळच्या लोकांसोबत. नवीन व्यक्तींबरोबर बोलताना, नवीन मैत्रिणींबरोबर बोलताना जपूनच, म्हणजे आपल्या पर्सनल गोष्टी तर कोणाला शेअर करू नका. नवऱ्याचा स्वभाव असेल, सासू सासऱ्यांचा स्वभाव असेल किंवा सासूचं सुनेचं रिलेशन असेल, आपलं कसं आहे, अजिबात कुणाला सांगू नका. कारण ती बाई जर समोरची चांगली नसली तर तुमच्या पाठीमागं तुमच्या सासूला कधी जाऊन सांगेल.
कळणार नाही. आणि तुमच्या पाठीमागे तुमच्या नवऱ्याला पण कधी जाऊन सांगेल ते सुद्धा कळणार नाही. आणि तुमच्या तुमच्यात भांडणं लावून मग ती हात शेकत मजा बघत सुद्धा बसू शकते, लक्षात ठेवा. त्यामुळं या गोष्टीची नक्कीच काळजी घ्या. आणि या गोष्टीची काळजी घेणं आत्ता सध्याच्या म्हणजे ह्याच्यात तर खूप गरजेचं झालेलं आहे, कारण एकत्र कुटुंब पद्धतीच आता राहिली नाही या भांडणांमुळे आणि ह्या अशा बायकांमुळे. आधीची बघा कशी लोकं होती, एकत्र कुटुंब पद्धती किती छान होती, मुलांना किती चांगले संस्कार होते, कारण आजी आजोबा घरात असायचे, धाक असायचा, म्हणजे सुनेला पण धाक असायचा, मुलांना धाक असायचा. वडीलधारी माणसं घरात असलीत की आणि ते घरच परिपूर्ण वाटते बघा, म्हणजे घरात जर सगळे असलीत तर. ज्या घरात वडीलधारी माणसं नाहीत त्या घर असं परिपूर्ण वाटत नाही, त्या घरात कुणालाच वळण नसते आणि कुणाचं कुणालाच मेळ नसतोय. नवऱ्याचा बायकोला नसतोय, बायकोचा नवऱ्याला नसतोय आणि मुलांना तर काही कुणाचाच धाक नसतोय. मग ती त्यांच्या मनाला येईल तसं वागत असतात. आणि एकत्र कुटुंबातल्या मुलांना सगळ्यांचे म्हणजे माया प्रेम आणि कुठली नाती कशी जपायची हे सगळं समजतं बघा. तसं विभक्त कुटुंब असतं त्या घरातल्या मुलांना काहीही समजत नाही, लक्षात ठेवा, कारण त्यांना बघितलेलंच नसतं, त्यांना कोणाचं काय म्हणजे नसतंच, कुठली आत्ती, कुठला आजा, कुठली आजी काहीच माहीत नसतं, कुठला मामा, कुठली मामी, कुठली मावशी काय माहीतच नसतं त्यांना. आणि एकत्र कुटुंब असले की कसं म्हणजे पूर्वांपूर्वीची माणसं असतात ती सगळी ये जा करत असतात, त्यामुळे येणं जाणं असतं, ओळखी असतात, खूप छान वाटतं तसं. ते आता थोड्याच घरात राहिलेलं आहे आणि मला वाटते पुढच्या काळात तर ते बघायला सुद्धा मिळणार नाही. पण ती पद्धत टिकावी याची सगळ्यांनी काळजी घ्यावी असं मला तर वाटते, कारण ती काळाची गरज बनल्या, लक्षात ठेवा आत्ता. कारण मुलं एवढी बिघडत चाललेली आहेत, भयंकर बिघडत चाललेले आहेत. त्या मुलांना जर आपण म्हणजे पुढची पिढी जर चांगली व्यवस्थित घडवायची असेल तर एकत्र कुटुंब पद्धती ही खूप महत्त्वाची आहे आणि त्यासाठी सगळ्यांनी नक्कीच प्रयत्न करा. चला तर व्हिडिओ कसा वाटला, माहिती कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.